इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची आपण तयारी करत असाल किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर गणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयांअंतर्गत दोघं विषयांमध्ये येणारा एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे सरासरी, ॲव्हरेज. गणित या विषयात सुद्धा सरासरी या भागावर प्रश्न विचारले जातात. मग आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा असो, चौथीची स्कॉलरशिप म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा असो किंवा इतर कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, सरासरी म्हणजेच ॲव्हरेज या घटकावर आधारित काही प्रश्न परीक्षेत विचारले जातात. तर सरासरी या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी आपण नेमकं काय काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने उदाहरण सोडवायचे, कोणतं सूत्र कशा पद्धतीने वापरायचं, शॉर्टकट ट्रिक्स कशा पद्धतीने वापरायचे आणि लवकरात लवकर एक मिनिटाच्या आत उदाहरण सोडवायचं कसं, यावर आज आपण या भागात चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया सरासरीच्या सूत्रापासून. सरासरीचं सूत्र काय विद्यार्थी मित्रांनो ते समजून घेऊया. सरासरी बरोबर जेवढ्या संख्या असतील तेवढ्या सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची एकूण बेरीज भागिले जितक्या संख्यांची तुम्ही बेरीज केली तेवढ्या एकूण संख्या किती. तुम्ही पाच संख्यांची बेरीज केली तर पाचने भागायचं, तुम्ही दहा संख्यांची बेरीज केली तर दहाने भागायचं. सरासरी बरोबर एकूण सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या किती असतील तिच्या त्याला भागायचं. Average is equal to the sum of all numbers divided by total number. Average is equal to sum of all numbers divided by total number. हे सूत्र वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या उदाहरणात कसं वापरायचं? जर समजा तुम्हाला संख्यांची बेरीज काढायची असेल, सर्व संख्यांची बेरीज काढायची असेल तर या सूत्राला या पद्धतीने वापरायचं, सरासरी गुणिले एकूण संख्या, म्हणजेच sum of all numbers is equal to average into total number. म्हणजे त्या ज्या संख्या आहेत त्यांची सगळ्यांची एकत्रित बेरीज तुम्हाला काढायची असेल तर जेवढी सरासरी दिली असेल तेवढ्या सरासरीला एकूण संख्येच्या अंकाने काय करायचं, गुणायचं. त्यानंतर एकूण संख्या तुम्हाला काढायची असतील, किती संख्यांची सरासरी तुम्हाला दिली आहे हे काढायचं असेल तर एकूण संख्या बरोबर सर्व संख्यांची बेरीज आणि त्या बेरजेला कितीने भागायचं? सरासरीने भागायचं. या पद्धतीने एकच सूत्र आपण तीन वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. बघा, सरासरी काढायची असेल तर बेरीज करायची, बेरजेला एकूण संख्येने भागायचं. सर्व संख्यांची बेरीज आपल्याला शोधून काढायची असेल तर सरासरी जी बेरीज असेल तिला एकूण संख्येने काय करायचं? गुणायचं. म्हणजे या पद्धतीने तिरकस गुणाकार करायचा. एकूण एकूण संख्या किती हे शोधायचे असतील, एकूण संख्या किती हे शोधायचं असेल तर आलेल्या बेरजेला त्यांच्या सरासरीने काय करायचं? भागायचं, एकूण संख्या तुम्हाला मिळतील. अशा पद्धतीने उदाहरण ज्या प्रकारचं असेल त्या प्रकारचं सूत्र वापरून आपण उत्तर काढू शकतो आणि वेगवेगळ्या उदाहरणात शॉर्टकट ट्रिक्स कशी वापरायची ते काढू शकतो, ते समजून घेऊया. चला जाऊया एक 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 सराव प्रश्नाकडे. याच्यासाठी फक्त हा एवढा मुद्दा नीट लक्षात ठेवा आणि काही ट्रिक्स असतील, काही वेगवेगळे सूत्र असतील शॉर्टकट पद्धतीचे, ते उदाहरणानुसार त्या ठिकाणी कसे बदलतात ते बघूया. पहिला प्रश्न बघा, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांची सरासरी किती? बघा आता एक ते शंभर असेल, दहा ते शंभर असेल, दहा ते पन्नास असेल, एकावन्न ते सत्तर असेल, एक्क्याऐंशी ते शंभर असेल, कुठल्याही क्रमाने येणाऱ्या संख्यांची सरासरी आपल्याला काढायची असेल तर काय करायचं? साधं आणि सोपं सूत्र, एकदम शॉर्टकट ट्रिक्स ती लक्षात घ्या. कशी? या क्रमाने येणाऱ्या संख्यांमधील क्रमाने येणारी पहिली संख्या जी असेल ती अधिक क्रमाने येणाऱ्या संख्यांमधील शेवटची संख्या जी असेल ती, यांची दोघांची बेरीज करायची आणि या बेरजेला दोनने भागायचं, आपल्याला उत्तर मिळणार. बघा, या ज्या संख्या दिल्या आहेत याच्यातून क्रमाने येणारी पहिली संख्या. आता उदाहरणार्थ तुम्हाला पंचवीस पासून पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज करायची असेल, सरासरी काढायची असेल तर पहिली संख्या पंचवीस, शेवटची संख्या पन्नास. इथं पहिली संख्या एक आहे, शेवटची संख्या शंभर आहे, दोघांची बेरीज केली एकशे एक आला. किती आलं? एकशे एक. त्याला दोनने भागितलं म्हणजे पन्नास पॉईंट पाच हे आपलं उत्तर येणार. किती येणार? पन्नास पॉईंट पाच, ऑप्शन नंबर दोन. बघा, समजलं का? एकदम शॉर्टकट आणि सहज प्रत्येकाला सोडवता येईल इतकं सोपं उदाहरण. क्रमाने येणाऱ्या किती संख्यांची तुम्हाला सरासरी काढायची आहे, त्याच्यातली पहिली संख्या प्लस शेवटची संख्या, फर्स्ट अँड लास्ट संख्यांची ॲडिशन करायची आणि त्याला कितीने डिवाइड करायचं? फक्त दोनने डिवाइड करायचं, म्हणजे निमपट करायचं. आलं का लक्षात? चला प्रश्न दुसरा, पहिल्या सहा विषम संख्यांची बेरीज किती? पहिल्या क्रमाने येणाऱ्या सहा विषम संख्यांची बेरीज, याच्यातली पहिली विषम संख्या आहे एक, दुसरी तीन, तिसरी पाच, चौथी सात, पाचवी नऊ आणि सहावी अकरा. अकरा भागिले दोन, अकरा भागिले सहा, सहा संख्या आहेत म्हणून सहाने भागायचं. मग चला बघूया. पहिली संख्या एक, एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊ सात सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि अकरा छत्तीस, छत्तीस भागिले सहा बरोबर सहा सहा छत्तीस, सरासरी किती आली सहा. मग तुम्ही म्हणाल सर हे सूत्र नाही वापरता येणार का? हे सूत्र पण आपल्याला वापरता येईल. पहिली संख्या आहे एक, सहावी संख्या आहे अकरा, दोघांची बेरीज करून त्याला बा दोनने भागा, अकरा आणि एक बारा, बारा भागिले दोन म्हणजे सरासरी किती आली सहा. बघा मग त्या समसंख्या असतील तरी हे सूत्र लागू होईल, ते विषम संख्या असतील तरी हे सूत्र लागू होईल, त्या क्रमाने येणाऱ्या संख्या असतील तरी हे सूत्र लागू होईल. आता एखादा प्रश्न असा आला, दोन पासून ऐंशी पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी काढा. दोन पासून ऐंशी पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी किती? तर पहिली संख्या दोन, दुसरी शेवटची संख्या ऐंशी, ऐंशी आणि दोनची बेरीज ब्याऐंशी, ब्याऐंशीला दोनने भागा एक्केचाळीस ही त्यांची सरासरी येणार. प्रश्न सूत्र लक्षात आलं का बघा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन. आता थोडं वेगळ्या पद्धतीचे उदाहरण बघू. एका वर्गातील सर्व मुलांच्या गुणांची बेरीज, एकूण बेरीज दिली, एकूण काय दिली आहे बेरीज, एकूण बेरीज दिली आहे आणि आपल्याला काय करायचं ते बघूया. सरासरी दिली पासष्ट, तर एकूण मुलं किती वर्गातील, म्हणजे हे सूत्र आपल्याला वापरायचं बघा. एकूण संख्या काढायची, किती संख्यांची सरासरी आपल्याला दिली ते माहित नाही, त्यांची बेरीज दिली बघा आपल्याला दोन हजार सातशे पंच्याण्णव. एका वर्गातील सर्व जेवढे मुलं असतील तेवढ्या सगळ्यांच्या गुणांची एकूण बेरीज. Addition of the total number of student in the class is two thousand nine seven hundred ninety five and average of all student is equal to sixty five, then find the total number of student. म्हणजे वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती, एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. त्यासाठी एकूण विद्यार्थी संख्या काढायची असेल तर त्यांच्या सगळ्यांच्या गुणांची बेरीज दोन हजार सातशे पंच्याण्णव, दोन हजार सातशे पंच्याण्णव याला डिवायडेड बाय किती करायचं आपल्याला पासष्ट करायचं. आणि हा जो भागाकार येणार तो आपल्याला येणार वर्गातील मुलांची एकूण संख्या. मग चला बघूया आपल्याला काय करायचं ते. इथं बघा तुम्हाला फिफ्टी फिफ्टीचा पर्याय उपलब्ध आहे. बघा शेवटचा आकडा पाच आहे, बरोबर, इथं बी पाच आहे. भागाकार केला तर उत्तर काय येणार एक्केचाळीस येणार का बघूया, एक्केचाळीस उत्तर येणार का? उत्तर लगेच तुमच्या लक्षात येईल. कारण बघा जर समजा तुमचं चाळीस उत्तर आलं, खाली पाच वरती पाच म्हणजे शेवटचा अंक निश्चित एक येणार, निश्चित काय येणार एक. भागाकार करून बघूया, पासष्ट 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 पाच वेळा घेतला, तर सहा पंचे तीस, तीनशे पंचवीस होतील. मग आपल्याला तीनशे पेक्षा लहान संख्या म्हणून पासष्टला चारने आपण गुणूया. पासष्ट गुणिले चार केलं, पासष्ट आणि पासष्ट एकशे तीस, एकशे तीस आणि एकशे तीस दोनशे साठ, याच्यातून गेले दोनशे साठ गेले म्हणजे एकोणवीस उरले. बघा किती उरले, एकोणवीस. किती उरले, एकोणवीस. बघा आता या ठिकाणी एक्केचाळीस किंवा त्रेचाळीस उत्तर येऊ शकतं. कसं, तर एकाच्या पाड्यात पाच, पाचाच्या पाड्यात एक नंबरला पाच येतो, तसंच पाच त्रिक पंधरा, पाच नंबरला तीन नंबरला पाच येतो, पाचा पाचा पंचवीस, पाच नंबरला पाच येतो, पण पाच असलेली संख्या इथं नाहीये. सात नंबरला पाच येतो, सात असलेली संख्या नाही, म्हणून एक्केचाळीस किंवा त्रेचाळीस उत्तर येऊ शकतं. बघूया, एकोणीस उरले, एकोणीस ठेवला पाच, एकशे पंच्याण्णव झाले, सात त्रिक अठरा होतात, सात त्रिक किती होतात अठरा, म्हणून याला तीन ने गुणूया. तीन ने गुणलं तर काय होईल बघा, पाच त्रिक पंधरा, आठचाला एक, तीन सात अठरा आणि एक एकोणवीस, म्हणजेच तीनचा भाग जातोय त्रेचाळीस हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर चार. बघा बेचाळीस आणि चाळीस येऊ शकणार नाही, कारण शून्य होणारच नाही. पाचाने पाचाला भागितलं, पाचाच्या पाड्यात शून्य, पाचा पाच हा शून्य वेळा येऊ शकत नाही. बेचाळीस पाचाच्या पाड्यात दोन नंबरला शून्य पाच येऊ शकत नाही, बे पंचे दहा होतात, पाच दोन दहा होतात, म्हणून बेचाळीस येणार नाही. एक्केचाळीस किंवा त्रेचाळीस हे ऑप्शन आपल्या समोर खुले आहेत, त्याच्यातला एक्केचाळीस नाही येत, आपलं उत्तर काय आलं त्रेचाळीस. कसं काढलं परत एकदा लक्षात घ्या. एकूण संख्या काढायची असेल तुम्हाला, कुठली पण एकूण संख्या काढायची असेल, वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला शोधायची होती, म्हणून सर्व विद्यार्थ्यांचे एकूण गुणांची बेरीज भागिले त्यांची सरासरी केली तर आपल्याला त्या ठिकाणी काय मिळतंय, उत्तर मिळतंय. चला जाऊया पुढच्या वेगळ्या पद्धतीच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न काय बघा, तीन संख्यांची सरासरी एकशे वीस आहे. कुठल्या तरी तीन संख्या आपल्याला दिल्या, त्यांची सरासरी एकशे वीस आहे. उदाहरण सोडवण्यासाठी आपण थोडीशी जागा रिकामी करून घेऊया बघा, म्हणजे आपल्याला व्यवस्थितपणे उदाहरण त्याचं उत्तर समजेल. बघा याच्या अगोदरचे प्रश्न क्रमाने येणाऱ्या संख्यांचे होते, हा प्रश्न थोडा वेगळा होता. आता हा प्रश्न बघा, तीन संख्यांची सरासरी एकशे वीस आहे, त्या तीन संख्या क्रमाने येणाऱ्या नाहीत, कुठल्या तरी तीन संख्यांची सरासरी एकशे वीस आहे. दुसरी संख्या ही पहिली संख्येपेक्षा तेराने मोठी आहे. कोणती मोठी आहे? दुसरी संख्या. कोणत्या संख्येपेक्षा? पहिल्या संख्येपेक्षा. कितीने मोठी आहे? तेराने. परंतु तिसऱ्या संख्येपेक्षा चारने लहान आहे. बघा दोन नंबरची संख्या ही पहिल्या संख्येपेक्षा तेराने मोठी आहे आणि तिसऱ्या संख्येपेक्षा चारने लहान, म्हणजे तिसरीपेक्षा लहान आहे, पहिलीपेक्षा मोठी आहे. पहिलीपेक्षा तेराने मोठी आहे, तिसरीपेक्षा चारने लहान आहे. इथं आपल्याला चलाचा वापर करून उदाहरण सोडवावं लागेल किंवा पर्यायांची मदत घेऊन शॉर्टकट पद्धतीने पण आपण उदाहरण सोडवू शकतो, ते आपण नंतर बघू. पहिले थेरॉटिकल पद्धतीने एक्स या चलाचा वापर करून आपण उदाहरण समजून घेऊया. बघा पहिल्यांदा बेरीज काढून घेऊया आपण. तीन संख्यांची बेरीज, तीन संख्यांची बेरीज तीन संख्यांची बेरीज किती येणार ती काढून घेऊया. सूत्र काय आहे बघा आपलं, एकूण बेरीज बरोबर सरासरी गुणिले सरासरी किती आहे बघा एकशे वीस, किती संख्या आहे तीन, म्हणजे बारा त्रिक छत्तीस, तीनशे साठ ही तिघांची काय येणार बेरीज येणार. आता पुढे बघा दुसरी संख्या एक्स मानू, जी दोन नंबरची संख्या आहे ती एक्स मानूया, दुसरी संख्या एक्स मानू. तर पहिली संख्या तिच्यापेक्षा लहान आहे, पहिली संख्या तिच्यापेक्षा लहान आहे कारण दुसरी मोठी आहे बघा, दुसरी संख्या पहिलीपेक्षा तेराने मोठी, म्हणजे पहिली लहान आहे, कितीने लहान आहे तेराने, म्हणजे एक्स वजा तेरा ही पहिली संख्या. परंतु तिसऱ्या संख्येपेक्षा दोन नंबरची संख्या ही तिसऱ्या संख्येपेक्षा चारने लहान आहे, तिसऱ्या संख्येपेक्षा चारने लहान म्हणजे तिसरी मोठी आहे, तिसरी कितीने मोठी आहे चारने मोठी आहे. तिसरी संख्या बरोबर एक्स अधिक चार, या तीन संख्या त्या आल्या बघा. पहिली संख्या एक्स आली, दुसरी एक्स वजा तेरा आली, तिसरी एक्स अधिक चार आली, यांची सगळ्यांची बेरीज तीनशे साठ येते. मग बघा पहिली संख्या एक्स, दुसरी एक्स वजा तेरा, आपलं दुसरी संख्या एक्स, पहिली एक्स वजा तेरा, तिसरी एक्स अधिक चार, यांची तिघांची बेरीज तीनशे साठ येणार. काय करायचं लक्षात घ्या, एक्स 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 तीन एक्स, हा तेरा आणि हा चार, दोघांची सबट्रॅक्शन होईल. हा मायनस तेरा प्लस चार आहे, मायनस नऊ होईल, तो तिकडे जाऊ द्या, तिकडे ऍड होईल तीनशे एकोणसत्तर होईल. बघा काय आलं लक्षात येते का, एक्स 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 तीन एक्स, तेरा आणि चारची वजाबाकी झाली मायनस नऊ झाला, ऋण नऊ, तो तिकडे गेला तीनशे साठ मध्ये ऍड झाला म्हणजे प्लस झाला म्हणजे तीनशे एकोणसत्तर झाला. याला तीन ने भागा, तुम्हाला एक्स ची किंमत मिळेल, एक्स ची किंमत म्हणजे दुसरी संख्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. बघा भागाकार करूया, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, एकशे तेवीस असेल. हे झालं थेरॉटिकल पद्धतीने, याला थोडा जास्तीचा वेळ लागणार पण चुकण्याची शक्यता शंभर टक्के नसेल. आता शॉर्टकट पर्यायांची मदत घेऊन कसं सोडवायचं, पहिले पहिला पर्याय बघा तीनशे एकोणीस, ही कोणती संख्या आहे दुसरी, हिच्यामधून तेरा वजा करायचे, हिच्यामधून तेरा वजा केले तीनशे सहा ही पहिली संख्या आली, दुसरी तीनशे एकोणवीस आणि तिसरी हिच्यापेक्षा चारने मोठी म्हणजे तीनशे तेवीस, यांची बेरीज तीनशे साठ येते का पडताळून पाहायचं. सहा नऊ पंधरा, पंधरा तीन अठरा, बाद झालं कारण शेवटचा आकडा तीनशे साठ मधला आपला शून्य आहे. त्यानंतर तीनशे तेवीस बघा, तीनशे तेवीस मधून तेरा गेले तीनशे दहा, तीनशे तेवीस आणि तीनशे सत्तावीस, यांची तिघांची बेरीज करून बघा हे तीन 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 किती झाले, नऊ होऊन गेले, नऊशे बेरीज येते. तीनशे साठच बेरीज पाहिजे आपल्याला. एकशे तेवीस घेतला आपण बघा, एकशे तेवीस ही मधली संख्या, तिच्यातून तेरा कमी करा, एकशे दहा ही पहिली संख्या आणि एकशे सत्तावीस ही तिसरी संख्या. यांची बेरीज केली, सात आणि तीन दहा, हातच्याला एक, दोन आणि एक तीन, दोन पाच आणि एक सहा आणि एक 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 किती झाले तीन, तीनशे साठ आले. म्हणून आपला ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी बरोबर येतोय. बघा हा तीनशे साठ कुठून आणला मात्र हे लक्षात घ्या. एकशे वीस सरासरी त्याला तीन ने गुणलं, बेरीज आली तीनशे साठ. मग बेरीज येण्यासाठी काय करायचे, याच्यातून तीन वजा करा, तेरा वजा करायचे, पहिली संख्या मिळते, याच्यात चार मिळवायचे, तिसरी संख्या मिळते. तिघांची बेरीज करून बघायची तीनशे साठ येतं का. ज्या पर्यायामध्ये उत्तर तीनशे साठ आलं तो पर्याय आपला बरोबर. प्रश्न समजला असेल तर ओके म्हणत चला, अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. काही अडचण असेल आपल्याला कुठल्याही उदाहरणासोबत किंवा कुठल्याही व्हिडिओबद्दल अडचण असेल, एखाद्या घटकाबद्दल अडचण असेल तर आपल्यासाठी शंका समाधानासाठी संपर्कासाठी हा व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे. आपल्याला कुठलंही उदाहरण जमत नसेल, एखादं बुद्धिमत्तेतला एखादा प्रश्न समजत नसेल, गणितातला समजत नसेल तर त्या व्हिडिओचा त्या प्रश्नाचा क्लिअर असा फोटो काढा, तो सेंड करा, आपली शंका त्या ठिकाणी सॉल्व्ह केली जाईल आणि आपली शंका समाधान दूर करून आपल्याला त्या ठिकाणी योग्य असं मार्गदर्शन केलं जाईल. प्रश्न तिसरा समजला असेल तर प्रश्न पाचवा, चौथा समजला असेल तर पाचव्या प्रश्नाकडे जाऊया. बघा पाचवा प्रश्न काय आपल्या समोर, नीट समजून घ्या. बघा आता थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, असे बरेच प्रश्न विचारले जातात. बघा पंधरा विद्यार्थ्यांच्या वजनाची सरासरी साठ किलोग्रॅम आहे. जर त्यामध्ये मास्तरचं म्हणजे शिक्षकाचं वजन मिळवलं तर सरासरी एक पॉईंट पाच ने वाढते, तर मास्तरचं म्हणजे शिक्षकांचं वजन किती असा प्रश्न आहे. अनेक वेळा असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ एका नावेमध्ये चाळीस लोक बसले आहेत, त्यांच्या वयांची सरासरी, त्यांच्या वजनाची सरासरी दिली, त्याच्यात एका नावाळ्याचं वजन मिळवलं तर ती सरासरी वाढते, तर त्या नावाळ्याचं वजन किती? सेम असाच प्रश्न आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न वाचायला मिळतील, ते शोधा आणि ते पण ह्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न करा. बघा काय आहे, पंधरा विद्यार्थ्यांच्या वजनाची सरासरी साठ किलो आहे. मग त्याच्यावरून आपल्याला त्यांच्या वजनाची बेरीज काढावं लागेल अशा पद्धतीने, बरोबर. त्याच्यामध्ये एका मास्तरचं म्हणजे अजून एका माणसाचं वजन वाढवलं तर सरासरी एक पॉईंट पाच ने म्हणजे दीडने वाढते, तर त्या ठिकाणी वाढलेल्या माणसाचं म्हणजेच त्या मास्तराचं, त्या नावाळ्याचं जो कोणी असेल त्याचं वजन किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला तर कसा सोडवायचा ते लक्षात घ्या. पंधरा विद्यार्थ्यांच्या वजनाची बेरीज करूया पहिले. पहिल्यांदा काय करूया, पंधरा एकूण जे पंधरा विद्यार्थी त्यांच्या वजनाची एकूण बेरीज किती ती पहिले शोधून घेऊया. वजनाची बेरीज किती, पंधरा विद्यार्थ्यांच्या वजनाची बेरीज कशी काढायची सरासरी? सरासरी किती आहे? साठ, त्याला किती गुणायचं? पंधराने. बघा लक्षात घ्या, पंधरा विद्यार्थ्यांच्या वजनाची बेरीज, पंधरा विद्यार्थ्यांच्या वजनाची एकूण बेरीज म्हणजे सोळा गुणिले पंधरा, पंधरा सक नव्वद, शून्य शून्य, नऊशे किलो त्यांच्या वजनाची बेरीज आहे. त्याच्यामध्ये एक मास्तर वाढला, त्याच्यामध्ये एक मास्तर वाढला तर सरासरी एक पॉईंट पाच ने वाढते, म्हणजे एकसष्ट पॉईंट पाच होते. तर बघा सोळा मास्तर धरून एकूण किती झाले? सोळा. सोळा लोकांच्या वयांची बेरीज, सोळा लोकांच्या वयांची वजनाची बेरीज, वजनाची बेरीज बरोबर सरासरी झाली एकसष्ट पॉईंट पाच गुणिले सोळा. बघा पंधरा जणांच्या, पंधरा विद्यार्थी जे कोणी असतील, माणसं वगैरे जे असतील ते पंधरा जणांच्या वजनाची बेरीज पंधरा गुणिले साठ नऊशे. त्याच्यामध्ये एक वाढला, सोळा लोक झाले, सोळा लोक झाले तर सरासरी दीडने वाढते म्हणजे एकसष्ट पॉईंट पाच झाली. एकूण जण किती झाले? सोळा. सोळा सोळाचा आणि एकसष्ट पॉईंट पाचचा गुणाकार करूया, काय होईल बघा, सोळा पंचे ऐंशी, आजच्याला आठ, सोळा एक सोळा आणि आठ चोवीस, आजच्याला दोन, सोळ सक शहाण्णव आणि दोन अठ्ठ्याण्णव आणि एक घर सोडून दशांश चिन्ह म्हणजेच नऊशे चौऱ्याऐंशी केजी. आता बघा सोळा लोकांच्या वजनाची बेरीज नऊशे चौऱ्याऐंशी आहे, सोळा लोकांच्या वजनाची बेरीज सोळा लोकांच्या वजनाची बेरीज नऊशे चौऱ्याऐंशी आहे, पंधरा लोकांच्या वजनाची बेरीज नऊशे आहे. दोघांची सबट्रॅक्शन केली तर उत्तर येतं चौऱ्याऐंशी. त्या मास्तरचं वजन चौऱ्याऐंशी किलो असेल. किती असेल? चौऱ्याऐंशी किलो असेल. ऑप्शन नंबर एक बघा. अशा पद्धतीचा प्रश्न आला तर काय कसं करायचं लक्षात घ्या, दोन गुणाकार करायचे आणि दोघांची सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी करायची, उत्तर डायरेक्टली आपल्याला मिळतं. शॉर्टकट बघा, पंधरा आणि साठचा गुणाकार, सोळा आणि एकसष्ट पॉईंट पाचचा गुणाकार आणि दोघांची काय करायची वजाबाकी, चौऱ्याऐंशी उत्तर आपल्याला मिळतं. सहावा प्रश्न बघा, थोडा अजून वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे बघा. एक आई आणि तिचे सहा मुलं, एक आई आणि तिच्या सहा मुलं यांचे सरासरी वय आहे बारा. म्हणजे किती लोक झाले बघा एकूण, आई आणि तिचे सहा मुलं म्हणजे एकूण सात लोक. सात लोकांच्या वयाची सरासरी बारा आहे. सात लोकांच्या वयाचे एकूण बेरीज काढायची, बरोबर. त्यातून आईचं वय काढून घेतलं, वगळलं म्हणजे काढून घेतलं तर सरासरी पाचने कमी होते. म्हणजे आईचं वय काढून घेतलं म्हणजे किती लोक झाले? फक्त सहा. सरासरी कितीने कमी झाली? पाचने. तसाच प्रश्न आहे, बारा मधून पाच गेले, सात येणार सरासरी. आणि मग दोघांची वजाबाकी केली की आईचं वय मिळणार. बघा आता परत एकदा सेम प्रश्न तसाच रिपीट आहे, भाषा थोडी वेगळी आहे. सात जण आहेत एकूण, एकूण किती जण आहेत? सात. एक आई आणि सहा मुलं. सात जणांच्या आता कशाची? वयाची, वयांची बेरीज बारा सरासरी आहे, त्याला सातने गुणा चौऱ्याऐंशी वर्ष आली. सात लोकांच्या वयांची एकूण बेरीज आली चौऱ्याऐंशी वर्ष. आता राहिले सहा, आई त्याच्यातून वगळली. सहा जणांच्या वयांची एकूण बेरीज, वयांची एकूण बेरीज बरोबर सहा गुणिले सात. सरासरी पाचने कमी होते. बघा सरासरी कितीने कमी होते? पाचने. म्हणजे सरासरी बारा होती, ते एक जण कमी झाल्याबरोबर सरासरी सातवर येऊन गेली. सात सकम बेचाळीस. मुलांच्या सहा मुलांच्या वयांची बेरीज बेचाळीस होती, दोघांची वजाबाकी केली तर आईचं वय मिळणार बेचाळीस वर्ष. किती वर्ष? बेचाळीस वर्ष. ऑप्शन नंबर दोन. अशा पद्धतीने बघा वेगवेगळ्या पद्धतीचे ॲव्हरेज म्हणजे सरासरी ह्या घटकावर आधारित प्रश्न आपण एका सूत्राच्याच मदतीने वेगवेगळ्या पद्धतीने कसे सोडवायचे ते समजून घेतले. अजून तुमच्याकडे अशा पद्धतीचे काही सरासरीचे उदाहरण असतील तर एक दोन तीन सूत्र भिन्न भिन्न पद्धतीने कसे वापरायचे आणि त्या सूत्रांमध्ये पुन्हा एकदा ही वजाबाकी कशासाठी आपण केली तर लक्षात घ्या, चार संख्या आणि तीन संख्या, चार संख्यांची सरासरी दिली असेल, तीन संख्यांची सरासरी दिली असेल तर चौथी संख्या आपण शोधू शकतो. येत आहे का लक्षात? दहा संख्यांची सरासरी अकरा संख्यांची सरासरी दिली असेल तर त्यांचा गुणाकार करायचा आणि त्यांची काय करायची वजाबाकी, तेव्हा तुम्हाला अकरावी संख्या त्या ठिकाणी मिळणार. म्हणजे इथं सात संख्यांची बेरीज गुणाकार केला आपण, सात संख्यांची बेरीज काढली, सहा संख्यांची बेरीज काढली, गुणाकार कसे करायचे लक्षात घ्या परत एकदा. ही आहे सरासरी गुणिले एकूण संख्या, एकूण संख्या यांचा गुणाकार करायचा, सरासरी गुणिले एकूण संख्या यांचा दोघांचा गुणाकार करून आलेल्या दोन गुणाकारांची काय करायची वजाबाकी, सबट्रॅक्शन. म्हणजे तुम्हाला सातव्या माणसाचं, सातव्या लोकाचं, सातवं जो कोणी असेल त्याचं वय त्या ठिकाणी मिळतं, वजन मिळतं, जे काही विचारलं असेल ते आपण शोधू शकतो. असा जे प्रश्न अजून क्रिकेटच्या बाबतीत विचारला जाऊ शकतो. समजा एखाद्या खेळाडूचे, उदाहरणार्थ सचिन तेंडुलकरच्या पाच सामन्यातील खेळाडू पाच सामन्यातील धावांची सरासरी दिली असेल सहा सामन्यातील धावांची एकूण बेरीज दिली असेल तर सहाव्या सामन्यात त्याने किती धावा काढल्या ते तुम्ही शोधू शकता. कसं? तर पाच सामन्यातील सरासरी दिले त्याला पाचने गुणा, सहा सामन्यातील सरासरी दिली असेल त्याला सहाने गुणा, दोघांची वजाबाकी करा, सहाव्या सामन्यातील धावांची संख्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. लक्षात ठेवा, फक्त दोन क्रमाने येणाऱ्या संख्यांची सरासरी दिली असेल तर शेवटची संख्या आपण सहजपणे त्या ठिकाणी शोधू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने सरासरीवर अजून काही प्रश्न तुमच्याकडे असतील तर त्यांच्या शंका समाधानासाठी प्रश्न पाठवा, त्याच्यावर आपण स्पेशल एक व्हिडिओ त्या ठिकाणी तयार करू. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.